साईबाबांच्या शिर्डीतील तीन दिवसांच्या रामनवमी उत्सवाची आज काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली आहे. रामनवमीच्या मुख्य दिनी साईबाबांचे मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले ठेवल्याने आज साईंची काकड आरती झाली नाही, तर रात्रभर भाविक साईंचे दर्शन घेत होते. आज सकाळी बाबांच्या समाधीवर पाद्यपूजा होऊन पुन्हा दर्शन सुरू झाले, तर मध्यान्ह आरतीच्या अगोदर साईबाबा समाधी मंदिरालगत असलेल्या व्यासपीठावर काल्याचे कीर्तन पार पडले. तर त्यानंतर साई मंदिरात बाबांच्या समाधीसमोर आकर्षक दहीहंडी बांधण्यात आली आहे. मानकऱ्यांच्या हस्ते दहीहंडी फोडून उत्सवाची सांगता करण्यात आली आहे.
आज उत्सव उत्सवाचा तिसरा दिवस. बाबांच्या मंगलस्नानानेच आज उत्सवाच्या सांगता दिवसाची सुरुवात झाली. बाबांचं मंगलस्नान झाल्यानंतरच शिर्डी माझे पंढरपूर आरती झाली आणि बाबांची पाद्यपूजा झाली. आज उत्सवाच्या सांगता देण्याच्या निमित्तानंच प्रथेप्रमाणे गुरुस्थान मंदिरामध्ये रुद्राभिषेक झाला आणि सकाळी दहा वाजलेपासून बारा वाजेपर्यंत काला कीर्तन होऊन दहीहंडी फोडण्यात आली आणि सव्वा बारा वाजता बाबांची मध्यान्ह आरती होऊन तीन दिवसाचा उत्सवाचा कार्यक्रम समाप्त झाला.
साईबाबांच्या दरबारी गुरुपौर्णिमा, रामनवमी, पुण्यतिथी असे उत्सव साजरे केले जातात. हे सर्व उत्सव साधारणपणे तीन दिवस चालतात. तीन दिवसाच्या उत्सवाच्या अंतिम दिनी उत्सवाची सांगता केली जाते. यंदाही त्याचप्रमाणे उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. यंदा तीन दिवसाच्या उत्सवाला काही अंशी उन्हाचा तडाखा बसल्याचे चित्र दिसून आले असले तरी आलेल्या भाविकांनी साई समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.